आज गुरुवार 6 जून 2024. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शास्त्रांपैकी एक जण त्यांचा वाद ऐकून आणि येशूने त्यांना समर्पक उत्तर दिले हे पाहून येशूकडे पुढे आला आणि त्याने त्याला विचारले, सर्वात पहिली आज्ञा कोणती? येशूने उत्तर दिले, पहिली ही की, हे इस्रायला ऐक, आपला देव परमेश्वर हा अनन्य परमेश्वर आहे आणि तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण बुद्धीने आणि संपूर्ण शक्तीने प्रीती कर. दुसरी ही की, जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. ह्यापेक्षा मोठी अशी दुसरी कोणतीही आज्ञा नाही. तो शास्त्री त्याला म्हणाला, गुरुजी, आपण ठीक आणि खरे बोललात की तो एकच आहे आणि त्याच्याशिवाय दुसरा कोणी नाही, आणि संपूर्ण मनाने, संपूर्ण बुद्धीने आणि संपूर्ण शक्तीने त्याच्यावर प्रीती करणे आणि जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती करणे हे सर्व होमार्पण आणि यज्ञ ह्यांपेक्षा अधिक आहे. त्याचे हे सुज्ञपणाचे उत्तर ऐकून येशू त्याला म्हणाला, तू देवाच्या राज्यापासून दूर नाहीस. तेव्हापासून त्याला आणखी काही विचारण्याचे कोणालाही धैर्य झाले नाही. चिंतन. कालच्या शुभवर्तमानात सदुकी होते, आज एक शास्त्री येशूला प्रश्न विचारतो. शास्त्री ही उपाधी मिळण्यासाठी त्या व्यक्तीचे वय किमान 40 वर्षे असावा असा दंडक होता. येशूचे वय तर 30 ते 33च्या मध्ये होते. तरीही तो शास्त्री येशूला गुरुजी अशा नावाने संबोधतो. शिवाय येशूचे उत्तर मान्य करतो. यावरून तो शास्त्री प्रामाणिकपणे सत्याचा शोध घेत असावा. म्हणून येशूने देखील त्याची वाहवा करीत म्हटले, तू देवाच्या राज्यापासून दूर नाहीस. त्याने विचारलेला प्रश्न सर्वात मोठ्या आज्ञेविषयी होता. खरं पाहता देवाच्या 10 आज्ञा व्यतिरिक्त इस्रायलच्या नियमशास्त्रात एकूण 613 आज्ञा होत्या. त्यांचा दर्जा समान मानला जायचा. एक दुसरीपेक्षा श्रेष्ठ आहे अशी बोलण्याची कोणाची हिंमत नव्हती. येशूने तसा प्रयत्न केला असता तर तो गोत्यात येऊ शकला असता, परंतु येशूने देवप्रीती, स्वप्रीती आणि शेजारप्रीती अशा 3 शब्दात सर्व आज्ञांचे सार सांगून टाकले. माझ्या जीवनात देवप्रीती आणि शेजारप्रीती यांच्यात समतोल आहे का?